श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या शर्टपासून व ब्लाऊज पिसापासून खूप सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याला पायपुसणी ज्या मापाची घ्यायची आहे त्या मापाचा आपण शर्टपासून चौकोन कट करून घ्यायचा व पिसाचाही त्याच मापाचा चौकोन कट करायचा व दोन्ही जे आपण चौकोन कट केलेले आहेत ते एकमेकांवरती व्यवस्थित असे दुमडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला समजतील. हे पहा, या पद्धतीने आपण हे दोन्ही साईडनी फोल्ड करायचं आहे. आपण जी पीस घेतलेला आहे तो पीसही फोल्ड करायचा आहे व शर्टाचं कापड जे आहे तेही फोल्ड करायचं आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहतं त्यापासून खूप सुंदर अशा पायपुसण्या कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. खूप सोप्या पद्धतीने आपण घरगुती पायपुसण्या शिवू शकतो. आपण पायपुसण्या ह्या विकत आणतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा शिवायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. हे पहा, या पद्धतीने आपण हे चौकोनी पायपुसणी संपूर्ण दुमडून शिवून घ्यायचे आहे. खूप पटकन आणि कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी पायपुसणी आपली तयार होते. आपण याला टीप देऊन घ्यायचे आहे. आपल्याकडे जे शर्टचं जे कापड असेल ते आपण घेऊ शकतो किंवा ड्रेस असेल तरीही चालतो. मी गाऊनपासून सुद्धा पायपुसणी शिवून दाखवलेली आहे, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी हा एक चौकोन तयार केलेला आहे, त्याच कापडाचा हा दुसरा चौकोनी तुकडा आहे. आपण असे चार तुकडे शिवून त्याची खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, साडीच्या किनारीपासून तोरण व कवड्यांपासून सुद्धा खूप सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. ब्लाऊज पीस व कवड्या याचा वापर करून खूप सुंदर असे तोरण तयार केलेले आहे. हा पहा, हा सुद्धा आपला एक चौकोन शिवून झालेला आहे. याच पद्धतीने आपण अजून दोन चौकोन शिवून घ्यायचे आहेत. ते चौकोन, पहिला चौकोन आपला मोठा आहे, दुसरा त्याच्यापेक्षा छोटा घेतलेला आहे. असे चार चौकोन आपण एकापेक्षा एक असे छोटे छोटे घेतलेले आहेत व ते आपण एकमेकांवरती ठेवून खूप सुंदर अशी डिझाईन याची तयार करणार आहोत.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, याच पद्धतीने आपण हा एक चौकोन शिवून घ्यायचा आहे. आपण दोन कलरमध्ये ही पायपुसणी तयार करणार आहोत. हे पहा, हे असे आपण हे फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर अशी नथ तयार करून दाखवलेली आहे व वेगवेगळ्या प्रकारचे डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे कमी बजेटमध्ये याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हे तीन चौकोन एकमेकांवर ठेवलेले आहेत व हा आपला मोठा चौकोन आहे. पायपुसणी ही मोठी शिवलेली आहे मी. आपल्या दरवाजाच्या साईजनुसार आपण बारीक मोठीसुद्धा घेऊ शकता. हे पहा, आपण आता हे चौकोन एकमेकांवर ठेवून व्यवस्थित अशा याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. या संपूर्ण टिपा मारून झाल्यानंतरनं आपण यावरती उभ्या व आडव्या टिपा मारणार आहोत, म्हणजे पायपुसणीला झोळ वगैरे येत नाही, ती जमा होत नाही, व्यवस्थित राहते. तुम्ही येथे तुमच्या जुन्या टॉपचा सुद्धा वापर करू शकता किंवा जुन्या गाऊनचा सुद्धा वापर करू शकता. आपण जे ब्लाऊज पीस शिवत नाही ते जे ब्लाऊज पीस आपले घरातच असतात त्या ब्लाऊज पीसांपासून सुद्धा अशी खूप सुंदर पायपुसणी तुम्ही तयार करू शकता. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. खूप सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईनचे मी गोंडे तयार करून दाखवलेले आहेत, पटकन होतात. हे पहा, या पद्धतीने आपण हे चारही चौकोन एकमेकांवरती शिवून घेत आहोत. आता आपण याला उभ्या व आडव्या टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली पायपुसणी ही व्यवस्थित दिसते, याला जोळ वगैरे येत नाही, ती जमा होत नाही. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी पायपुसणी आज आपण येथे तयार केलेली आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईनच्या व वेगवेगळ्या कापडांपासून पायपुसण्या तयार करून दाखवलेल्या आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती फ्रीजचा कवर व मिक्सरचा कवरही शिवून दाखवलेला आहे, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने ही आपली पायपुसणी अशी शिवून झालेली आहे. आजचा हा पायपुसणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने ही पायपुसणी आज आपण तयार केलेली आहे. विकत आणतो त्याच पद्धतीने आज आपण घरगुती पायपुसणी तयार केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.